आम्ही बिश्नोईला खतम करू, सलमानच्या भेटीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कडाडले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज अभिनेता सलमान खान आणि त्याच्या कुटुंबियांची भेट घेतली. मुख्यमंत्री स्वतः सलमान खान याच्या वांद्रे येथील गॅलेक्सी अपार्टमेंट येथील निवासस्थानी गेले. त्यांनी सलमान खानच्या कुटुंबियांना धीर दिला, तसेच आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होईल असं आश्वासन दिलं. सलमान खान याच्या घरावर गोळीबार झाल्यामुळे मुंबईत खळबळ उडाली आहे. सलमान खानसारख्या मोठ्या अभिनेत्याच्या घरावर गोळीबार कसा होऊ शकतो, मग सर्वसामान्यांचं काय, असा प्रश्न देखील निर्माण होतोय. संबंधित घटनेची गंभीर दखल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली आहे. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेचं या प्रकरणी 24 तास तपास सुरू आहे. पोलिसांनी गोळीबार करणाऱ्या दोन्ही आरोपींना अटक केली आहे. आरोपी हे बिश्नोई गँगचे असल्याची चर्चा आहे. बिश्नोई गँगकडून याआधी सलमान खानला अनेकदा धमकी देण्यात आली आहे. त्यामुळे सलमानच्या भेटीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बिश्नोई गँगवर कडाडले. आम्ही बिश्नोई गँगला खतम करू, ही मुंबई आहे, इथे कोणाची दादागिरी खपवून घेतली जाणार नाही, असं एकनाथ शिंदे रोखठोकपणे म्हणाले. हे महाराष्ट्र आहे, ही मुंबई आहे, इथली कुठलीही गँग नाही, पूर्ण अंडरवर्ल्ड संपलेला आहे. आम्ही बिश्नोईला खतम करू, आरोपी पुन्हा अशी हिंमत करणार नाही अशी कारवाई करू. इथे मुंबई पोलीस आहेत, हा महाराष्ट्र आहे, इथे कोणाची दादागिरी आम्ही चालू देणार नाही. कोणत्याही नागरिकाला जर कोणी त्रास द्यायचा प्रयत्न केला तर सलमान खान आमचा मोठा फिल्म स्टार आहे, त्याच्या कुटुंबाची जबाबदारी आमची आहे, अशी कोणाचीही गँग इथे चालत नाही. त्यांची गँग आम्ही मुंबई महाराष्ट्रात चालू देणार नाही. ज्यांना पकडलंय त्यांचा तपास सुरू आहे, मुळापर्यंत तपास होईल. जो जो आरोपी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल. नागरिकांच्या सुरक्षेचं आमचं काम आहे आणि ते काम आम्ही करणारच, असं एकनाथ शिंदे म्हणाले.
मी आता भेट घेऊन इथं आलोय. सदिच्छा भेट होती आणि जे जिथं फायरिंग झालं त्या आरोपींना मुंबई पोलिसांनी तात्काळ अरेस्ट केलेला आहे. काल भुजमधून एक विकी गुप्ता आणि सागर पाल या दोघांना अरेस्ट केले भुजमधून.
अरे शांत बसा यार.
ते बिहारचे राहणारे आहेत, पोलीस चंपारणमधले, आणि पोलिसांनी 25 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी घेतलेली आहे. त्यांना इंट्रोगेट करतायत. त्याच्यातून पूर्ण चौकशीतून सर्व सत्य बाहेर येईल आणि पूर्ण चौकशी अगदी मुळापर्यंत याची चौकशी केली जाईल. तशा प्रकारच्या सूचना पोलीस आयुक्त आणि पोलिसांना दिलेल्या आहेत. त्यामुळे याच्या मागे कोण आहे त्याला पूर्णपणे तिथपर्यंत पोलीस शोध घेतील चौकशीमध्ये आणि कठोर कारवाई पोलीस त्याच्यावर करतील. यापुढे अशा प्रकारची हिंमत कुणालाही करता कामा नये, अशा प्रकारची जरब पोलीस त्यांच्यावर बसवतील. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर सलमान खानच्या नातेवाईकांना सलमानला पोलीस सुरक्षा वाढवण्याच्या सूचना पोलीस आयुक्तांना मी दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे कुठल्याही परिस्थितीमध्ये सलमान खानला मी भेटलो, त्याला सांगितलं, दिलासा दिला. सरकार सलमानच्या पाठीशी उभा आहे, परिवारच्या पाठीशी उभा आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.